दिनांक 25 आणि 26 जुलै रोजी रायगडासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा कहर होत होता. मुंबई, नवी मुंबई, पुणे, रायगडसह महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागात जोरदार पर्जन्यवृष्टी होत होती. महाड पोलादपूर देखील याला अपवाद नव्हते. महाड पोलादपूरमध्ये देखील जोरदार पर्जन्यवृष्टी होत होती. या अगोदर अशी पर्जन्यवृष्टी झाल्यास महाडमध्ये पुराचा हाहाकार माजत होता, परंतु यावेळेला मात्र पुराचा फटका महाडकरांना बसला नाही आणि याचे संपूर्ण श्रेय हे शासनाला जाते. याबाबत आमदार भरतशेठ गोगावले यांना विचारणा केली असता त्यांनी शिंदे सरकारचे आभार मानले. अनंत गोळेसह प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Mumbai.
याच वर्षी असं नाही आहे, गेल्या 2 वर्षापासून महाड शहरामध्ये पूर आलेला नाही आहे. या वर्षाला आम्हालाही वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी येऊन म्हणजे अगदी काठोकाठ, पण जे काम आम्ही मनापासून केलं होतं, मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला निधी, अगदी मी सांगितलं मगाशी, पोलादपूरच्या वर पासून आमच्या इकडं शिवतर असेल, वाळण असेल, बिरवाडी असेल, या सगळ्या नद्यांचा गाळ काढून त्याची खुली केली. त्यानंतर महाडमधले शेडाव नाका असेल ते महाडच्या पाठीमागची सगळे जो गाळ होता तो जास्तीत जास्त काढला. 2 जुटे राहिले ते पण यावेळेला काढतो. परंतु आम्हाला समाधान आहे की मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी हा आम्ही चांगल्या प्रकारे वापरला, त्याच्यामुळे आम्हाला थोडी तसल्ली मिळाली आणि माझ्या महाडवासियांना तसल्ली मिळाली, पोलादपूरवासियांना तसल्ली मिळाली की कुठेही पाणी शिरलं नाही. नाहीतर खाली नागोठण्याला पाणी शिरलं, रोह्याला कुंडलिकेला पाणी शिरलं, खेडला जगबुडीला तिथं पाणी शिरलं आणि कोल्हापूर, बुलापूर, पुणेचा हाहाकार माजवला आहे. पण या वेळेला महाड आणि पोलादपूर आमचं सुरक्षित आहे. मुख्यमंत्र्यांना त्याबद्दल माझा धन्यवाद.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.